आषाढ महिना म्हटला की पाऊस हा सुरू होतो आणि पाऊस म्हटला की तळणीचे पदार्थ हे खावेसे वाटतात आणि पंढरपूरची यात्राही असते. या यात्रेसाठी किंवा आषाढाची तळणी म्हणून आपण आज तिखट पुऱ्या करणार आहोत. मी वसुधा, वसू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आपण कृतीला सुरुवात करूया. मी या वाटीने 2 वाट्या गव्हाचं पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ मी या ठिकाणी घेतलं आहे. या 3 पिठांपासून आपण मिठाच्या तिखट पुऱ्या बनवणार आहोत. या पिठामध्ये एक आगळा वेगळा फ्लेवर यावा यासाठी मी हातावर रगडून काही ओवा या ठिकाणी टाकला आहे. साधारणपणे तो 1 ते 1.5 चमचा इतका ओवा आहे. हातावर तो छान रगडायचा आहे आणि मगच ओवा जो आहे तो ओवा आपण या ठिकाणी टाकायचा आहे. काही जिरे मी या ठिकाणी टाकले, ते जिरे पण 1 चमचा इतके आहेत. तिखट पुऱ्या म्हटलं की कलर येण्यापुरतं आपण लाल तिखट या ठिकाणी टाकायचं आहे किंवा तिखट हे आपल्या आवडीनिवडीनुसार टाकणार आहोत. थोडीशी धनेपूड या ठिकाणी टाकले. हळदीचा वापर एकदम कमी करायचा आहे आणि हिरवं वाटण म्हणजे काही मिरच्या, 4-5 मिरच्या आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या मी या ठिकाणी वाटून घेतल्या आहे आणि त्याची पेस्ट या ठिकाणी बनवली आहे. ते हिरवं वाटण या ठिकाणी टाकलेलं आहे. खूप सारी कोथिंबीर या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर काही मीठ, चवीपुरतं मीठ या ठिकाणी टाकायचं आहे. आणि या सगळ्या ज्या इन्ग्रेडियंट्स आहे ती सगळी व्यवस्थित एकत्र करायची आहेत. पिठं 3 प्रकारची पिठं आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपल्या पोळीच्या पिठापेक्षा किंवा पोळीच्या पिठाप्रमाणे मळलं तरी चालेल, पण पुऱ्या म्हटलं की थोडंसं घट्ट पीठ असावं असं मला वाटतं. असं छान पीठ आपण या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. मी मोहन देखील टाकलं आहे, पण ती क्लिप माझ्याकडून मिस झाली आहे, तर आपण मोहनसुद्धा याच्यात टाकायचं आहे. पीठ आता व्यवस्थित भिजलं आहे. भिजण्यासाठी 10 मिनिटासाठी आपण त्याला रेस्ट द्यायची आहे आणि रेस्ट देऊन आता 10 मिनटं झालेली आहेत. तर असे गोळे बनवून घ्यायचे आहे किंवा उंडे बनवून घ्यायचे. ते गोळे व्यवस्थित त्याला मसाज द्यायचे आहे, त्याला चिरा जाणार नाही म्हणून त्याला थोडासा मसाज द्यायचा आहे आणि असा उंडा बनवून घ्यायचा आहे. आणि थोडं पिठाचा वापर करून आपल्या पोळीसारखी पोळी आपण या ठिकाणी लाटून घ्यायची आहे.
या पुऱ्या 8 ते 10 दिवसासाठी टिकतात. पंढरपूरच्या वारीमध्ये आमची आजी जात असताना या पुऱ्या ती सोबत घेऊन जायची आणि तेव्हापासूनच ह्या पुऱ्या मी बघितल्या आहे. पुऱ्या लाटून घेतल्या आणि एका वाटीच्या साह्याने मी या ठिकाणी अशा कापून घेतल्या आहे. एका ताटामध्ये सगळ्या पुऱ्या लाटून बनवून ठेवायच्या आहे. त्या ताटाला चिटकू नये म्हणून थोडंसं खाली पीठ टाकायचं आहे आणि त्या पिठावर त्या पुऱ्या ठेवायच्या आहे. आपण एक सिंगल सिंगल पुरीसुद्धा या ठिकाणी लाटू शकतो, परंतु आकाराने व्यवस्थित दिसाव्या किंवा एकसारख्या दिसाव्या म्हणून मी वाटीने कापून घेतल्या आहे. आपल्याला जो आकार हवा आहे त्या आकाराच्या पुऱ्या या ठिकाणी आपण कापून घ्यायच्या आहे. आता मी दुसरीसुद्धा पोळी या ठिकाणी लाटून घेतली आहे आणि आपल्याला जर कुरकुरीत हवे असतील, आणखीन कडकडीत जर हवे असतील तर आपण अतिशय पातळ अशी पोळी लाटायची आहे आणि मग त्या कापायच्या आहे. परंतु मी मीडियम साईज आपली पोळीची जशी असते त्या साईजच्या पुऱ्या लाटल्या आहे आणि तशा त्या कापून घेतल्या आहे. अशा प्रकारे मी तिसरीसुद्धा पोळी या ठिकाणी लाटून घेतली आहे आणि तिचेसुद्धा त्या पुऱ्या कापून घेतलेल्या आहे. अशा आता आपल्या पुऱ्या तळण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. तर तेल साधारणपणे मीडियम गॅसवर ठेवायचं आहे. पहिली पुरी माझी थोडीशी लाल झाली आहे कारण तेल थोडंसं जास्त तापले. बघा कशी टम्म अशी पुरी फुगलेली आहे. अशा आता आपण सर्व पुऱ्या ह्या एक एक करून तळून घेणार आहोत. पुऱ्या तळत असताना गॅस नेहमी हा मीडियम असावा आणि पुरी जेव्हा आपण तळतो ती एकतर त्या पुरीवर झाऱ्याने आपण तेल शिंपडावं किंवा ती पुरी अशी तेलात थोडी थोडी दाबत राहावी, जेणेकरून पुऱ्या या व्यवस्थित फुगल्या जातात. आपण जर यातून एकही कृती केली नाही तर पुऱ्या फुगणार नाहीत. म्हणून पुऱ्या तळत असताना एक काळजी घ्यायची का गॅस हा नेहमी मीडियम किंवा मीडियमपेक्षा थोडा मोठा असला तरी चालेल, परंतु त्याच्यापेक्षा छोटा राहता कामा नये. छोटा राहिला तर पुऱ्यांमध्ये तेल जाईल आणि पुऱ्या फुगणार देखील नाही. अशा आपल्या सर्व पुऱ्या आता खाण्यासाठी रेडी आहे. तर नक्कीच करा आणि पुऱ्यांचा आस्वाद घ्या.